गरम मीठावर तुम्ही कधी पोहे टाकून पाहिले का? जर नाही पाहिले असतील तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा घेऊन आलेली आहे चविष्ट अशी रेसिपी की जी तुम्ही केली तर नेहमी नक्कीच कराल. तर इथे बघा, आपण घेतलेले आहे दगडी पोहे, तसेच मुरमुरे घेतलेले आहे आणि चिवड्याचे पोहे घेतलेले आहे, तसेच घेतलेले आहे शेंगदाणे. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया व त्याच्यात मीठ टाकून घेऊ. तर इथे बघा, मी हे जे मीठ घेतलेलं आहे ते काही ना काही पदार्थ बनवण्यासाठी मी वापरत असते आणि तो पदार्थ बनवून झाल्यावर मीठ थंड करून मी भरून ठेवत असते. तर आता याच्यामध्ये मीठ गरम झाल्यानंतर आपल्याला दगडी पोहे घालून घ्यायचे आहे. दगडी पोहे घातल्यानंतर आता आपल्याला जोपर्यंत हे जे पोहे आहे ते खमंग भाजले जात नाही तोपर्यंत असे भाजून घ्यायचं आहे. काय होतं की आपण तेलामध्ये चिवडा करत असतो, पण तो चिवडा बऱ्याच जणांना सहन होत नाही किंवा तेलकट असल्यामुळे तो खाल्ला जात नाही किंवा आपल्याला बरेच असे प्रॉब्लेम असतात की त्याच्यामुळे आपण तेलकट कमी प्रमाणात खातो आणि त्यांच्यासाठी आजची ही रेसिपी आहे. तर इथे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटात हे पोहे छान असे भाजले गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला घ्यायची आहे एक चाळणी व या चाळणीवर हे पोहे काढून घेऊन याच्यातलं मीठ चाळून घ्यायचं आहे. जाडे पोहे आपण काढून ठेवलेले आहे. आता त्याच मिठावर आपल्याला घालायचे आहे आपण जे चिवड्यासाठी वापरतो ते चिवडा पोहे. तर बघू शकता, याच प्रकारे आपल्याला एक ते दोन मिनिट हे सुद्धा पोहे छान असे भाजून घ्यायचे आहे. जे पातळ पोहे आहे म्हणजे जे आपण चिवड्यासाठी वापरतो हे पोहे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटात हे पोहे भाजले जातात. तर तुम्ही बघू शकता इथे हे पोहेसुद्धा भाजून झालेले आहे. आता आपण चाळणीमध्ये हे पोहे काढून घेऊया. तर या प्रकारे आपल्याला हे पोहे चाळणीवर काढून घ्यायचं आहे आणि मीठ चाळून घेऊन आपल्याला हे पोहे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. गरम मीठ करून पोहे भाजण्याचा आणखी एक फायदा आहे, तो म्हणजे की जिथे आपल्याला पाच ते दहा मिनिट गरम कढई करून आपण पोहे भाजायला लागते तिथं अगदी दोन मिनिटात आपले पोहे मिठावर छान असे भाजले जातात. तर तुम्ही बघू शकता छान असे आपले हे पोहेसुद्धा भाजून झालेले आहे. आणखी हे मीठ वापस याच्यामध्ये घालून घेऊया आणि आपले जे मुरमुरे आहे ते सुद्धा याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे मी मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे मुरमुरेसुद्धा मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. मुरमुरे भाजायसाठी सुद्धा आपल्याला जास्त वेळ इथे लागत नाही, एक ते दोन मिनिटात हे मुरमुरेसुद्धा छान असे भाजले जातात. मुरमुरे भाजल्यानंतर खूप छान असे खमंग होतात आणि चिवड्यामध्ये भाजलेले मुरमुरे खूपच छान लागतात. तुम्ही या प्रकारचा चिवडा कधी केला का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे आपले मुरमुरे छान असे भाजून झालेले आहे. आता आपण मुरमुरा छान भाजला गेला की नाही ते सुद्धा चेक करूया. तर बघा, इथे मी एक मुरमुरा तुम्हाला असा फोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर अगदी हातात घेतल्यानंतर हा मुरमुरा असा छान असा फुटला जात आहे किंवा असा हाताने दबत आहे, म्हणजेच याला छान असा कडकपणा आलेला आहे. म्हणजेच आपले मुरमुरे छान असे भाजून झालेले आहे. जेवढे मुरमुरे पोहे भा छान भाजले गेले तेवढा चिवडा खूप असा छान बनतो. आता आपण हे मुरमुरेसुद्धा छान असे चाळणीने गाळून घेऊया व त्याच्यामधलं मीठ बाजूला करूया. आताच दिवाळी झाली, प्रत्येकाच्या घरी छान छान असा चिवडा बनलाच असेल, पण तरीही चिवडा म्हटलं की आपल्याला सण पाहिजे नाही किंवा दिवस पाहिजे नाही, आपल्याला जेव्हाही वाटलं तेव्हा आपण चिवडा बनवून खाऊ शकतो, कारण चिवडा हा प्रत्येकालाच आवडत असते. आता इथे बघा, मी मुरमुरा तुम्हाला आणखी एक वेळा फोडून दाखवणार आहे. मुरमुरे छान असे आपले भाजून झालेले आहे. आता याच मिठावर आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊ. म्हणजेच आपण आपल्या जी आजची रेसिपी आहे या रेसिपीमध्ये बिलकुलच तेलाचा वापर केलेला नाही. आपण तेल थोडंफार घालणार आहे पण ते शेवट, पण जे आपल्याला भाजायला तेल लागत असतं ते तेलाचा आपण इथे आज वापर केला नाही. फक्त मिठाने आपण सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे. जेव्हा आपण चिवडा करत असतो तेव्हा सगळं साहित्य तेलामध्ये भाजून किंवा तळून घेत असतो, पण आज आपण फक्त मिठाचा वापर करून इथं सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे. इथे आपले छान असे शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहे. आता हे शेंगदाणेसुद्धा आपण चाळणीमध्ये चाळून घेऊया. तर बघू शकता इथे शेंगदाणेसुद्धा आपण चाळून घेणार आहे. तर मी एक शेंगदाणासुद्धा तुम्हाला दाखवून देणार आहे की भाजला गेला की नाही. तर बघा, अगदी अलगद त्याचे जे साल आहे ते निघत आहे, म्हणजेच आपले शेंगदाणे छान असे खमंग भाजले गेलेले आहे. हे पण आपण त्याच पद्धतीने गाळून घेऊन मीठ असं वेगळं करूया. हे मीठ आपण नेहमीसाठी साठवून ठेवू शकतो. थंड करायचं, एका भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि जेव्हाही आपल्याला मिठावरच्या अशा प्रकारच्या रेसिपी बनवायचं काम पडेल, जसं की केक म्हणा, आणखी बरेच पदार्थ आपण मिठाच्या चाळणीमध्ये मीठ टाकून बनवत असतो, त्याच्यासाठी हे मीठ एकच मीठ भरपूर वेळा कामी पडतं. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळं मीठ ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपले छान असे शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहे. आता आपण चिवड्यासाठी छान असा मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी त्याच कढईमध्ये आपण थोडं तेल घालून घेऊया. आपल्याला आजच्या जी रेसिपी आहे या रेसिपीमध्ये आपल्याला जास्त तेलाचा वापर करायचा नाही, म्हणून अगदी थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मी थोडं तेल इथे घालून घेत आहे. तुम्हाला जास्त लागत असेल जास्त वापरू शकता आणि ज्यांना कमी लागत असेल तर याच्यापेक्षा कमीसुद्धा करू शकता. तर इथे बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला मोहरी. मोहरी टाकली की मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडली की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे धने, जिरे आणि आपल्याला जे जे साहित्य आपण याच्यासाठी वापरणार आहोत ते साहित्य सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जसं की मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, ते सगळं याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर मिरची व कढीपत्तासुद्धा आपल्याला छान असा याच्यामध्ये शिजू द्यायचा आहे. आणि बघा तेलामध्ये छान अशी ही फोडणी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडी हळद, व थोडं तिखट घालून घेऊया. आपल्याला इथे मीठ वापरायचं नाही, कारण की आपण जे पोहे आहे, जे मुरमुरे आहे, जे पूर्ण आपलं साहित्य आहे ते सगळं मिठावर भाजून घेतलेलं आहे, म्हणून आपण इथे मिठाचा वापर करणार नाही. तर इथे तिखट घालून घेतलेलं आहे आणि आता घातलेली आहे हळद. आणि हळद घालताच आपल्याला गॅस करायचा आहे बंद, कारण की तेलाचं टेम्परेचर खूप आहे, फोडणी इथे जळू शकते, म्हणून आपण गॅस बंद करायचा आणि त्याच तेलामध्ये पूर्णतः फोडणी होऊ द्यायची. तर इथे बघा छान अशी आपली फोडणी तयार आहे. आता ही जी फोडणी आहे ही पूर्ण आपलं जे साहित्य आहे त्या साहित्यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे मी पूर्ण जे फोडणी आहे ते याच्यावर घालून घेणार आहे. तर खूप चवीला चविष्ट असा हा चिवडा बनतो, तसाच खूप असा झटपट बनतो. नक्की ट्राय करा. कधीही आपल्याला काहीतरी चमचमीत असं खावंसं वाटलं तेव्हा झटपट बनवा. घरच्या घरी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनणारा असा हा चिवडा. तर इथे बघा पूर्ण मसाला मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला सगळा मसाला जो आहे तो चिवड्याला मिक्स करायचा आहे. खूप छान हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही या चिवड्यामध्ये तुमच्या आवडीने सुद्धा मसाले ॲड करू शकता, जसं की काळं मीठ म्हणा, आणखी आपल्याला जे जे तुम्हाला आवडते विकतचा मसाला जो मिळतो तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी जे घरगुती मसाले आहे तेवढेच टाकलेले आहे. आणि याच्यामध्ये आता हा चिवडा मिक्स झाल्यानंतर थोडी आपण साखर टाकून घेऊया, कारण साखरेने सुद्धा या चिवड्याला खूप अशी छान चव येते. तर थोडी साखर घातल्यानंतर आणखी थोडं एक वेळा मिक्स करूया आणि चवीला चविष्ट असा हा चिवडा पूर्णतः तयार आहे. आता मी थोडा हा चिवडा खाऊनसुद्धा बघणार आहे. तर खरंच खूप असा छान हा चिवडा झालेला आहे. झटपट झाला, झटपट बनवला आणि अगदी तुम्ही जर मला विचाराल की किती मिनटं लागले तर पंधरा ते वीस मिनिटात हा चिवडा बनवून तयार झाला. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.